वेळेवर झटपट अशी तांबा पितळाची भांडी धुवून चमचमीत करायचं असेल तर ही ट्रिक तुम्ही सुद्धा घाईच्या वेळेला नक्की वापरून बघा. तांब्यासारखी खोलगट असणारी भांडी आतमध्येपर्यंत आपल्याला घासता येत नाही, तर अगदी कमी वेळामध्ये आपण भांडी कशा प्रकारे धुतली चला तर मग बघूया. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर यूट्यूबला Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. भांडी धुवून घेण्यासाठी आपल्याला दोन इन्ग्रेडियंट वापरायचे आहेत, ते म्हणजे नेहमीच्या वापरात असणारा सायट्रिक ॲसिड आणि मीठ. 3 ते 4 चमचे मीठ आणि सायट्रिक ॲसिडचे प्रमाण घ्यावे. अगदी समप्रमाणामध्ये दोन्ही जिन्नस एकत्र करून छान असं पाणी तयार करून घ्यायचं. त्या पाण्याने अगदी स्वच्छ असे भांडे धुतले जातात. तुम्हाला भांडी घासायची सुद्धा आवश्यकता नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण तांब्यामध्ये थोडं पाणी भरून साईडला ठेवून घेऊया आणि बाकीची भांडी अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी घासायची सुद्धा गरज पडत नाही. हलक्या हाताने तुम्ही धुतलं तरी भांड्यांना चकाकी येते. त्यावर तेलाचे तुपाचे डाग तुम्हाला जास्त वाटत असतील तर थोडं सायट्रिक ॲसिडचं प्रमाण जास्त घ्यावं. तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर 5 ते 6 छान असे मोठ्या आकाराचे रसाळ लिंबू मीठ आणि पाण्यामध्ये एकत्र करून घ्यायचे. लिंबाच्या रसामुळे भांड्यांवरील डाग अगदी सहज निघायला मदत होते. अर्धा लिटर पाण्यासाठी 5 ते 6 मोठ्या आकाराचे लिंबू वापरावे. भांडी जास्त असेल तर त्यानुसार बाकीच्या साहित्याचं सुद्धा प्रमाण वाढवून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे छान असे भांड्यांना जास्त न घासताना कुठल्याही प्रकारचे ताराच्या घासणीचे वरखडे सुद्धा ओढले जात नाहीत आणि भांड्यांना चकाकी येते. ताटावर असलेला काळवटपणा तुम्ही बघू शकतात. आता हलक्या हाताने पाण्यामध्ये आपण ताट व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. बघा, ताटावरील काळवट असलेले डाग पूर्णपणे निघून गेलेले आहे आणि ताटाला छान चकाकी सुद्धा आलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व राहिलेली भांडी आपण धुवून घ्यायची. अर्धा तांब्या आपण पाणी भरून ठेवलेलं होतं. आता राहिलेलं सर्व पाणी तांब्यामध्ये फुल भरून घ्यायचं, म्हणजे वरपर्यंत तांब्या अगदी स्वच्छ धुवून तयार होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, तांब्याला न घासताना सुद्धा त्याचा काळवटपणा पूर्णपणे तळाचा निघालेला आहे. आता वरपर्यंत राहिलेलं सर्व पाणी आपण तांब्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे तांब्यासुद्धा वरपर्यंत अगदी क्लीन आणि स्वच्छ धुतला जातो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, तांब्याला मी अजिबात घासलेलं नाही, फक्त त्यामध्ये आपण तयार केलेलं पाणी व्यवस्थित भरून घेतलं. तांब्यातील काळवटपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि तांब्यासुद्धा व्यवस्थित चकचकीत झालेला आहे. बरेचदा काय होतं, तांब्यावरती पाण्याचे डाग तुम्हाला दिसत असतील तर यावेळेस तुम्ही त्यावर थोडं सायट्रिक ॲसिड घेऊन व्यवस्थित अगदी हलक्या हाताने घासून घ्यायचं.
तांब्याला अगदी छान अशी चकाकी येते आणि काळवटपणासुद्धा निघून जातो. याच पाण्यामध्ये तुम्ही चांदीची भांडीसुद्धा धुवू शकतात. बघा, अशा प्रकारे पाण्यामध्ये मी फक्त ग्लास व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. चांदीच्या ग्लासावरती असलेले काळे डाग आणि वाटीवर असलेले काळे डाग अगदी छान असे स्वच्छ झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला सुद्धा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवनवीन आणि अशाच प्रकारच्या ट्रिक्ससाठी चॅनलला फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून बऱ्याच काही चटपटीत खानदेशी पारंपरिक रेसिपीचा आस्वाद तुम्ही घेऊ शकतात. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिक्ससोबत आणि नवनवीन रेसिपींसोबत.